श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनो तव्याच्या असा वापर केल्याने घरात पैशाची बरकत होते गरम तव्यावर पाणी टाकू नका जीवनात दुर्दैवी येईल रात्री गॅसवर तवा ठेवू नका पैशाची कमतरता भासेल तव्यावर मिठाचा प्रयोग करता घरात धनसंपत्ती वाढेल नमस्कार मित्रांनो आपल्या घरात समृद्धी टिकून ठेवण्यासाठी वस्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात ज्यांच्या थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो जर तुमच्या वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत हेही लक्षात ठेवा त्याचप्रमाणे स्वयंपाक घरातही वास्तूचे नियम पाळावेत कारण घराचे हृदय हे स्वयंपाक घरच असते म्हणून स्वयंपाक घराच्या बाबतीत घरामध्ये असेल तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देत नाहीत स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूची वस्तूचा संबंध असतो तवा हा असाच एक उपकरण आहे आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरल्या जाणारा नम्र तवा समृद्धी यश आणि पैसा याच्याशी जोडलेले आहे बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला देखील जहाल देताना तवा दिला जात नाही कारण माहेरची लक्ष्मी माहेरची राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते सासरी नेण्यासाठी तिला तवा दिला जात नाही बऱ्याच ठिकाणी ही पद्धत रूढ आहे तव्यामध्ये लक्ष्मी असते तसेच आपल्या घराची समृद्धी यश पैसा या सर्व तवा जोडलेले असतो हेही इतक्याच खरं आहे कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवतो असतो आणि तेच अन्न आपण खात असतो जैसे अन्न तसे मन असे म्हटले जाते म्हणून स्वयंपाकघरात वास्तूचे नियम पाहणे अत्यंत गरजेचे आहे विशेषतः स्वयंपाकघरात वापरले जाणाऱ्या भांड्याचा विचार केला तर तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या आयुष्यात दुर्दैवी आणू शकते त्यामुळे आज आपण व्हिडिओमध्ये तवा कशाप्रकारे वापरावा हे जाणून घेऊया खराब तवा वापरू नका वास्तुशास्त्रानुसार चुकूनही रोटी बनवताना खराब तवा वापरू नये अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते जर तुम्ही गानरड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घरांच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक ठरते घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही सतत हाती निराशा लागते जळलेले पॅन कधीही वापरू नका रोटी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका असं केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते जळलेले पॅन नशीब खराब करू शकते आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचण आणू शकते त्यातून थेट खाऊ नका तव्यावरून चपाती कधीही खाऊ नका कारण यामुळे अनावश्यक खर्च वाढू शकते रोटी नेहमी प्लेटमध्ये काढा आणि नंतर खा तिसरा तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे टाळा आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब उघडू बिघडू शकते शकते आणि जीवनात मध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक आणि करून चॅनेलला सबस्क्राईब करा माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल रात्री गॅसवर तवा ठेवू नका रात्री स्वयंपाक घरातील काम संपून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते असे कारणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता येते जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा सर्वजण जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा तवा धुतल्याने अन्नाचे देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही स्वयपाक केल्यानंतर नेहमी स्वच्छ केला पाहिजे योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजवल्यानंतर लगेच करता तो थंड झाल्यावर स्वच्छ करावा असेही मानले जाते ते अधिक चांगले साफ करण्यास मदत करते तव्यावर लिंबाचा रसात मोठे मीठ टाकून तवा भिजवावा प्रत्येक वेळी तुम्ही ते कराल तेव्हा ते नवीन सारखे तवा होईल तसेच ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातून राहू सुधारतो खालील चुका तव्याच्या बाबतीत करू नका सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्याच तव्यावर रोटी शिजवू नये असं केल्याने माता अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि त्यामुळे घरात पण येऊ शकते यामुळे स्वयंपाकघरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका तव्याला कोणत्याही धरधार वस्तूने घासू नका यामुळे माता क्रोधित होती होतात तवा जाळला तर हलक्या हाताने स्वच्छ करा तेव्हा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडण वाढतात गरम तव्यावर पाणी टाकू नका तवा गॅसवर उतरल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नये ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की हे पती पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत देऊ शकतात त्यामुळे गरम तव्यावर पाणी टाकेत हानिकारक असू शकते वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने चरचर असा आवाज येतो या आवाजामुळे घरात नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते आणि या नकारात्मक ऊर्जेचा घरातील सदस्याच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो तवा कधीही उघड्यावर ठेवू नये वास्तूनुसार तवा नेहमी लपवून ठेवावा घरात वापरलेला पॅन तुमच्या कुटुंबास कुटुंबातील सदस्यशिवाय तर कोणालाही दिसणार नाही याची खात्री करण्याचा प्रयत्न करा तव्यावर मिठाचा उपाय करा समाजाचा तुमचा मान कमी होत असेल तेव्हा तुम्हाला कधीही मोठा समस्याचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष दिले पाहिजे सकाळी उठून तव्यावर रोटी बनवण्या बनवताना त्याआधी थोडे मीठ सिंपडा त्यामुळे आर्थिक स्थिती प्रभावित नाही त्यांनी सुख समृद्धी राहते तव्यावर कुटुंबातील सदस्यासाठी रोटी बनवण्यापूर्वी पहिली रोटी गायीसाठी काढावी त्यामुळे घरात दारिद्र्यता राहत नाही आणि सुख शांती नांदते तसेच तुम्ही तव्यावर चपाती किंवा भाकरी बाजण्या अगोदर दोन चमचे कच्चे दूध देखील शिंपडू शकता यामुळे माता लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते आणि माता लक्ष्मी व माता, माता अन्नपूर्णा दोघेही प्रसन्न होतात तसेच अग्निदेवतेचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात बरेच लोक तवा उलटा ठेवतात यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते तसेच यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होतात त्यामुळे कृपया तवा उलटा ठेवू नये तो नेहमी सरळच ठेवावा खर तर तव्याचा संबंध ग्रहाची आहे त्यामुळे तव्याच्या योग्य पद्धतीने वापर न केल्यास ग्रहांचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात त्यामुळे तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी ठेवावा तवा नेहमी आडवा ठेवावा त्याला कधीही उभा करून ठेवू नये तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्यात थोडे मीठ टाकावे असं केल्यास घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नये याचा वापर पूर्ण झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ करून ठेवावा नाही घरात दारिद्रता येते तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नये असंही मानले जाते त्यावर शिजवून झाल्यावर सेप्सवर किंवा गॅस जवळ कुठेतरी बाजूला ठेवा आणि थंड होऊ द्या रिकामी तवा गॅसवर म्हणजे तुमच्या घरातील संपत्ती बिघवणे कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आशा लागते असं म्हटलं जातं देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात धनदेवतांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो पण तुम्ही रोज अशा काही गोष्टी करू शकता ज्यामुळे तुमच्या लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील माता लक्ष्मीची धनाची देवी म्हणून पूजा केली जाते लक्ष्मी देवीच्या कृपेने धनाची प्राप्ती होते असे मानले जाते अशा स्थितीत अशी काही कामे करणार सांगणार आहोत जी तुम्ही दररोज करून देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवू शकता आपल्याकडे भरपूर पैसा यावा सर्वांना वाढते आपले जीवन श्री श्रीमंत आणि आपले उच्च लोकांमध्ये असावी सर्वांना वाटते त्यासाठी सर्वांचे त्यांच्या परीने प्रयत्न चालू असतात परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येत नाही काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरीही खूप पैसा मिळवतात खूप श्रीमंत होतात परंतु काही व्यक्ती असतात त्यांना कितीही कष्ट केले भरपूर मेहनत केली तरी त्यांची परिस्थिती सुधारण्याचे नाव घेत नाही तुळशीलाही माता लक्ष्मीशी संबंधित मानले जाते अशा स्थितीत रोज तुळशीची पूजा करावी यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी नांदते शास्त्रानुसार दान आणि परोपकाराला विशेष महत्त्व देण्यात आले आहे यामुळे साधकाला पैशाच्या समस्याला समोर जावे लागत नाही या दिवशी उपवास ठेवा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी उपवास करणे खूप शुभ मानले जाते शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो म्हणून शुक्रवारचे व्रत वैभव लक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते हे व्रत केल्याने भक्ताला लक्ष्मी देवीची विशेष कृपा प्राप्त होते हे काम संध्याकाळी करा हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे त्यामुळे सकाळ संध्याकाळ घरातील मंदिराची स्वच्छता केल्यानंतर पूजा करावी यासोबतच संध्याकाळी घराच्या अंगणात किंवा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते हे काम एक रोज करा देवी लक्ष्मीचा वास जिथे असतो तिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते अस्वच्छ ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात नेहमी स्वच्छता ठेवा तर मित्रांनो तव्यास वाट तव्यासाठी वास्तूचेही काही नियम पाळण्यासह सुख खूप शुभ राहील जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा चॅनेलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनवर क्लिक करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ